डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील राहुल नामदेव ताजने यांचा मंडप साऊंड सिस्टमचा व्यवसाय आहे. 14 जुलैच्या मध्यरात्री ते 15 जुलैच्या सकाळदरम्यान आश्वी बुद्रुक येथील ताजनेमळा प्रतापपूर रोडलगत असलेल्या त्यांच्या गोडाऊनमधून सुमारे 73,000 रुपयांचे साऊंड सिस्टमचं सामान चोरी गेलंय. या संदर्भात आश्वी बुद्रुक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या चोरीमध्ये 40,000 रुपयांची डेव्हलिंग कंपनीची X32 digital mixer, त्याचबरोबर 4,000 रुपये किमतीचा स्टुडिओ मास्टर कंपनीचा मिक्सर, 8,000 आणि 18,000 रुपये किमतीचे आहुजा BTZ 4000 वरचे ॲम्प्लिफायर, तसेच 10,000 रुपये किमतीचे ॲसूस कंपनीचे लॅपटॉप, 1,000 रुपये किमतीची इन्व्हर्टर बॅटरी असा एकूण 73,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. या चोरी प्रकरणी आश्वी बुद्रुक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास आश्वी पोलीस करतायत. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.